देवळाली विधानसभा मतदारसंघातील निवडणूक चांगलीच तापली असून महायुतीच्या अधिकृत उमेदवार सरोज अहिरे यांनी विकासाच्या मुद्द्यावर प्रचारात जोर धरलाय. त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत असून गत निवडणुकीत त्यांनी प्रचंड मताधिक्यानं विजय मिळविला होता. सरोज अहिरे यांनी आपल्या पाच वर्षांच्या कामगिरीचा आढावा मतदारांसमोर ठळकपणे मांडला आहे. नाशिक सहकारी साखर कारखान्याच्या पुनरुज्जीवन, बालाजी देवस्थानचा मुद्दा तसेच रस्ते, वीज, पाणी आणि शेतकऱ्यांसाठी घेतलेले निर्णय या विषयांवर त्या सातत्यानं भर देत आहेत. याशिवाय त्यांच्या शांत आणि नियोजनबद्ध कार्यशैलीमुळे मतदारांमध्ये त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. देवळाली भागाचे जुने जाणते अनुभवी नेते माजी खासदार देविदास पिंगळे यांची भक्कम साथ, कोंडाजी आव्हाड यांच्यासारखे नेतृत्व सोबत असल्यानं सरोज अहिरे यांचं पारडं जड झालं आहे. अहिरे यांनी मतदारसंघ पिंजून काढत सर्वसामान्य शेतकरी वर्गाशी थेट संवाद साधलाय. त्यांनी केलेल्या विकास कामांमुळे शेतकऱ्यांचा विश्वास मिळविण्यात त्या यशस्वी ठरल्या आहेत. मतदारसंघातील विविध गटांना एकत्र बांधण्याचे प्रयत्न प्रचार मोहिमेत स्पष्टपणे दिसून येत आहेत. मतदानाची तारीख जवळ येत असताना राजकीय विश्लेषक सरोज अहिरे यांच्या विजयाचा अंदाज वर्तवत आहेत. प्रचार मोहिमेतील त्यांची रणनीती आणि स्थानिक प्रश्नांवर केलेला भर यामुळे त्यांच्या विजयाची शक्यता अधिक ठळक झाली आहे.
माझं नाव दिलीप दादा कोठुळे. गेले तीस पस्तीस वर्षापासनं बालाजी संस्थांचं नाव असल्यामुळे सातबाऱ्यावरती, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांची का त्यावेळेस जे स शेती करत होते, परंतु बालाजी संस्थान असल्यामुळं कुठल्या काही गोष्टी शेतकऱ्यांना करता येत नव्हते. कुठलं बँकेचं लोन घ्यायचं असेल तर ते संस्था एन ओ सी कुठे काय आम बँक मागायची. त्यामुळे सर्वच या वीदगावातले ग्रामस्थ तर बालाजी संस्थांचं नाव असल्यामुळे कुठल्याही प्रकारची उन्नती करू शकले नाही. तर गेले पस्तीस वर्षाचा प्रश्न जो आमचा आहे, दोन हजार एकोणीस साली या देवळाली मतदारसंघामध्ये सरोजताई अहिरे ज्यावेळेस मा आमदार झाल्या त्यावेळेपासून त्यांनी जो सरकारकडे पाठपुरावा केला, त्याच्या अगोदर पण वीद गावातले ग्रामस्थ या पंचक्रोशीतले सर्व एकत्र मिळून तो लढा चालूच होता. पण दोन हजार एकोणीस नंतर सरोजताईंनी अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी त्यांनी बाजू मांडून आणि आज आमच्या जे वीदगावचा ज्या जमिनीवर सातबाऱ्यावरती जे बालाजी संस्थान होतं, नाव होतं, ते कमी झालं. त्यामुळे खऱ्या अर्थाने या वीदगावाचा जो आमच्यावर जो अन्याय होत होता तो सरोजताईंनी या ठिकाणी बाजूला केला आणि खऱ्या अर्थाने आम्ही आज आनंदित आहे. याबरोबरच बेलतगाव या ठिकाणी सुद्धा असेच संस्थांचे नाव होते. त्यानंतर मनोली या ठिकाणी पण सर्व असे शेतकरी गेले पंधरा हजार कुटुंब या बालाजी संस्थांमुळे वंचित होते, परंतु आता बालाजी संस्थांचं नाव गेल्यामुळं आम्ही सर्व आनंदात आहे आणि आमची यापुढे निश्चित शेतकऱ्यांची जे काही डेव्हलपमेंट असो काही असो, निश्चित शेतकऱ्यांची यापुढे भरभराटी होईल.
गणपत आप्पाजी कोठोळे. आपल्याकडं तीन एकर. नाही नाही पडलाच ना हो. छोटे छोटे छोटे, कारण पूर्वी काय होतं, बँक लोन मागाय गेलं तरी ते बँकेवाले न बालाजी शिफारस आणायला लावायची. तर असा किस्सा आहे, व्यापारी बँकेमध्ये दहा दहा वीस वीस हजार रुपये मागायचे ते. एक एक लाख रुपये कर्ज द्यायला तयार झाले तर दहा हजार रुपये बालाजीवालेच मागायचे. काय करायचं मग? मग त्याच्यामुळं बँक लोन होत नव्हतं, काहीच होत नव्हतं. आणि विक्री खरेदी जर केली गुंठेवारी, अडचणीमुळे लोकांना विकायला लागायच्या. हा, असं मग सांगतो ना पुढं. तर ते नाव आता पूर्वी लागत नव्हतं, आता ते नाव लागतं. आता सरोज आहिरेंनी बरेच परिश्रम करून थोरात साहेबाकडून त्यांनी मिटवलं. ते मेळावा घेतला होता, आम्ही गेलो होतो मेळाव्याला. तर त्यांच्यामुळं बरंच झालं. पंचवीस तीस वर्षापासून लई अडचणीत होते लोक. स्वतः समक्ष मंत्रालयात पण आम्ही स्वतः चक्रा मारलेल्या आहे. कोकाटे साहेब होते ना, ते घेऊन गेले होते आम्हाला. ते म्हणा तुम्हाला माहीत नसेल, आम्हाला सगळं माहिती आहे. पण सरोज आहिरेंनी कसं केलं त्यांनाच माहिती. त्यांनी बाळासाहेब थोरात आले, ते इथं पण येऊन गेले वीज गावामध्ये, त्यांचा आम्ही सत्कार केला. थोरात साहेब होते ना महसूल मंत्री आता मागच्या वेळेस सरकार पडायच्या अगोदर, त्यांनी आणि सरोजताईंनी कसं केलं ते ते काही सांगता येणार. पण सरोजताईचं बरंच श्रेय, शंभर टक्के श्रेय सरोजताईचं, दुसरं कोणाचं श्रेय नाही. कोण म्हणतं त्यांना आणा इकडे समोर आमच्या. कोण ब- कोण जर म्हणत असेल अं, लोकप्रतिनिधी आम्ही केलं तर ते आम्हाला माहीतच नाही ना कोणता लोकप्रतिनिधी म्हणतो. आम्हाला माहिती आहे ना, आम्ही सगळ्यांना जायले ना.
प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik.